नमस्कार, आपण पाहत आहात CI news. पांझरा नदीवर मुडी व मांडळ बंधाऱ्यांसह पाटचारी पुनर्जीवन प्रकल्पाचे थाटात उद्घाटन. मंत्री अनिल पाटलांच्या प्रयत्नांनी 20 ते 22 गावांना होणार सिंचनाचा फायदा. अमळनेर तालुक्यातील पांझरा नदीवर मुडी व मांडळ बंधाऱ्यांसह लौकी व भाला नाला पाटचारी पुनर्जीवन प्रकल्पाचे थाटात उद्घाटन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते व खासदार स्मिता वाघ यांच्या उपस्थितीत करण्यात आले. मंत्री अनिल पाटील यांच्या प्रयत्नांनी शेती सिंचनाच्या दृष्टीने हे मोठे काम मार्गी लागल्याने 20 ते 22 गावांना सिंचनाचा मोठा फायदा होणार आहे. दरम्यान सदर कामांतर्गत पांझरा नदीवरील सुकवत गावापासून मांडळ गावापर्यंत बंधारा व कालव्याद्वारे पाणी भाल्या नाल्यात टाकणे, मांडळ मुडी फडबंधारा दुरुस्ती व पुनर्भरण करणे, रक्कम 1 कोटी 29 लाख रुपये आणि पांझरा नदीवरील हेकळवाडी गावापासून मांडळ गावातून व्हाया मुडी गावापर्यंत बंधारा व कालव्याद्वारे पाणी लवकी नाल्यात टाकणे, मुडी फडबंधारा दुरुस्ती व पुनर्भरण करणे, रक्कम 3 कोटी 79 लाख या दोन्ही कामाचे उद्घाटन मंत्री पाटील यांच्या हस्ते झाले. दरम्यान पांझरा नदीवरून कालव्याद्वारे भाला नाला व लवखी नाल्यावरील पांझरा पाटचाऱ्या पुनर्जीवन करून मांडळ मुठी परिसरातील 20 ते 22 गावांचा पिण्याचा पाण्याचा व सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न सोडवल्यामुळे शेतकरी राजा आनंदित झाला आहे. यावेळी HL Patil यांनी या पाटचाऱ्यामुळे शेतकऱ्यांना किती फायदा होईल त्याची माहिती दिली. प्रणव पाटील यांनी मुडी गावासाठी आजपर्यंत नामदार अनिल पाटील यांनी सुमारे 14 ते 15 कोटी निधीच्या माध्यमातून विविध विकास काम दिल्याबद्दल अभिनंदन व आभार व्यक्त केले. तालुक्याचा पुत्र आमदार खासदार राहिल्यास हाच फायदा. मंत्री अनिल पाटील मनोगत व्यक्त करताना म्हणाले की पाण्याचे किती महत्त्व आहे हे शेतकरी राजाला माहिती. आज आपल्या तालुक्यात पाडळसरे धरण तसेच पांझरा व बोरी नदीवर बंधारे, केटीवेअर तसेच फाफोरे पाटचारी दुरुस्तीसह विविध विकास कामे झाली आहेत. आपल्या तालुक्याचा पुत्र किंवा व्यक्ती आमदार, मंत्री, खासदार राहिल्यास काय फायदे होऊ शकतात हे आज दिसून आले आहे. हीच परंपरा आपण कायम ठेवल्यास शेतकरी राजा सुखी व समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही असे त्यांनी सांगितले. यावेळी खासदार स्मिता वाघ यांनी भावनिक होत मुडी मांडळसह परिसरातील ग्रामस्थ मंडळ, महायुती पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी यांनी लोकसभा निवडणुकीत खंबीर साथ दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी माननीय जिल्हा परिषद सदस्या सौ जयश्री पाटील, संगीताबाई भील, माननीय पंचायत समिती सभापती चंद्रसेन पाटील, तालुका अध्यक्ष भागवत पाटील, मुडी सरपंच श्रीमती मंदाबाई भाऊराव पाटील, अमळनेर बाजार समिती सभापती अशोक आधार पाटील, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष प्राध्यापक सुरेश पाटील, अनिल शिसोदे, बाजार समिती संचालक अशोक हिम्मत पाटील, समाधान धनगर, डॉक्टर रामराव पाटील, मुडी माननीय सरपंच संजय पाटील, विजय जैन, उदय पाटील, बापू बडगुजर, हेमंत पाटील, गजू महाराज, HL Patil, Narayan Patil, Pandharinath Patil, Pankaj Patil, Rajendra Patil, Pintu Patil, Ganesh Bhoi, Shantaram Nana, Bodarde येथील विकास पाटील, प्रफुल्ल पाटील, पंढरीनाथ पाटील, महेंद्र पाटील, किशोर पाटील, शांताराम पाटील, गोकुळ पाटील, मधुकर पाटील व पांझरा परिसरातील ग्रामस्थ मंडळ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास चेअरमन, चेअरमन संचालक व महायुती पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गौरव उदय पाटील, गुणवंत पाटील, विजय जैन, प्रणव पाटील, नाना पाटील, पाटील यांसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. माननीय RFO PP Suryavanshi, ग्रामपंचायत सदस्य विकी सूर्यवंशी व प्राध्यापक ज्ञानेश्वर सूर्यवंशी सर यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचलन गुणवंत भैया पाटील यांनी केले.